चॅरिटेबल ट्रस्ट त्याचबरोबर समस्त शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं होत असलेला सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आणि याचं हे 25वं वर्ष आणि या 25व्या वर्षानिमित्तानं आज मला पहिलं भाषण करायचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी या ठिकाणी संयोजकांचं, विशेषतः आमच्या चौधरी मामांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण आज आपल्याला माहिती आहे की कैलास बापूंच्या माध्यमातून साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना झाली. त्यांनी आपल्याबरोबर सर्व जाती धर्माचे सवंगडे आपल्याबरोबर घेतले आणि त्याचबरोबर हे सामुदायिक विवाह सोहळ्याचं बीज त्यांनी या ठिकाणी रोवायचं काम केलं. आज खऱ्या अर्थानं बापूंमध्ये एक कला आहे. ती कला अशी आहे की ते सगळ्या जाती धर्म वेगवेगळ्या विचारधारेचे माणसं एका मंचावर आणण्याचं काम खरं तर बापू आपल्या माध्यमातून करतात. हे खूप विशेष आहे. हा खरं तर विवाह सोहळा हा त्यांचा नसून, साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचा नसून हा एक शिर्डीची ओळख निर्माण करणारा विवाह सोहळा आहे असं मला या निमित्तानं म्हणावंसं वाटतं. कारण मला मध्यंतरीच्या काळामध्ये मी महाबळेश्वरला गेलो होतो. महाबळेश्वरला येत असताना एक छोटंसं गाव लागलं, त्या गावामध्ये मी बसलो होतो. आम्ही सर्व मित्रपरिवार होता. त्या ठिकाणी चहा पाणी घेत असताना आमची ती विचारांची देवाणघेवाण झाली, कुठून आलात, काय आलात. मी म्हटलं मी शिर्डून आलो, मी कोते. लगेच त्यांनी बापूंचं नाव घेतलं, कैलास बापू कोण म्हणे. ते म्हटलं ते माझे मोठे बंधू, मोठे चुलते. म्हटलं तुम्हाला माहिती आहे का काय? म्हटलं नाही काय. म्हणे मी जवळपास 3 वर्षापूर्वी शिर्डीला सामुदायिक विवाह सोहळ्यामुळे माझं लग्न झालं आणि बाबांच्या कृपा आशीर्वादामध्ये माझं लग्न होत नव्हतं, त्या ठिकाणी झालं आणि आज मला एक मुलगी आहे, एक कन्यारत्न आहे. म्हणजे सांगायचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये याच सातत्यपूर्वक केलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्याचं नाव आहे आणि हे नाव असंच बाबांच्या कृपेने अबाधित राहावं यासाठी सर्वच आबाल बांधवांचे म्हणा किंवा आपल्या सर्वांचे आशीर्वाद रूपी सहकार्य या ठिकाणी बापूंना मिळत असतं. त्याच्यामुळं मी बापूंना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं त्रिवाळ या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी स्वागत करतो. 2001 साली कैलास बापू जेव्हा नगराध्यक्ष झाले त्यांनी साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि पहिला उपक्रम म्हणून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला. त्या विवाह सोहळ्याला इतकं मोठं स्वरूप आलं का त्या विवाह सोहळ्यामुळं शिर्डीचे नाव जगभरात या चांगल्या कार्यामुळं पोचलं. या सगळ्या कार्याचं श्रेय साई चॅरिटेबल ट्रस्ट व कैलासबापू कोते यांना जातं. या कार्यामध्ये आपल्या शिर्डीकरांना ते सहभागी करून घेतात, छोट्या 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 गोष्टींमध्ये सर्वांना एकत्र करून घेतात आणि या सर्व गोष्टींचं आनंद आणि चांगलं काम करण्याची संधी कैलासबापूंमुळं आपल्या सर्वांना मिळते. असंच कार्य कैलासबापूंच्या हातून नेहमी घडावं आणि ह्या कार्यामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावे अशी मी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो.
राजकीय क्षेत्रात असलेल्या अनेक मंडळीची एक पद्धत असती. राजकारणामध्ये येताना एखादं मंडळ चालू करायचं, गणपती बसवायचा, एखादा उत्सव साजरा करायचा, त्याला पैसे खर्च करायचे आणि राजकारणामध्ये आपली आपली दखल व्हावी या निमित्तानं ती एक छोटीशी चळवळ चालू करतात. परंतु बाप्पू 2001 रोजी, 2001 साली नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष झाल्यानंतर सामाजिक आपली काहीतरी जबाबदारी आहे आणि त्या टायमाला लग्नाचा खर्च वारेमाप व्हायचा, गोरगरिबांना लग्न करण्यासाठी फार अडचणी यायच्या आणि हीच गरिबांची गरज ओळखून आणि आपली सामाजिक जबाबदारी म्हणून बापूंनी 2001 साली मला वाटतं पहिल्यांदा या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली आणि ते छोटंसं रोपटं आज वटवृक्ष महावृक्ष झालेलं आहे, याचा आपण सर्वजण साक्षीदार आहोत. या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं असतं की या सोहळ्यामध्ये कोणत्याही जाती धर्माचे, पंथाचे, पक्षाचे किंवा कोणत्याही क्षेत्राच्या लोकांना इथं बंदी नसते. सर्व या व्यासपीठावर येतात. शिर्डीच्या फक्त बाबांच्या कार्यक्रमामध्ये किंवा अन्य एका क्वचित एखाद्या कार्यक्रमामध्ये सर्वपक्षीय लोक एका ठिकाणी जमा होतात. त्यातला हा बापूंचा सोहळा आहे ज्याच्यामध्ये सर्वजण एका ठिकाणी गोळा होतात आणि सर्वजण एका सामाजिक उपक्रमाचे साक्षीदार होतात. या अविरत चाललेल्या सामुदायिक सोहळ्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि 25 वर्षे जसा हा सोहळा चालू आहे तसा बाबांच्या कृपेने लवकरच 50 वर्ष आणि 100 वर्ष पूर्ण हो. बापूंनी चालू केलेला हा सोहळा त्यांची मुलं या ठिकाणी आता पाहून आणि शिकून आणि पुढे हा सोहळा चालवतील अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सहकार्यानं, मोठ्या मेहनतीनं हा सोहळा आज 25 वर्ष पूर्ण करत आहे. आणि मला असं वाटतं की बापू नेहमी आपल्या बोलण्यातून हे सांगत असतील कदाचित की हे कार्य, हे साधना फक्त कोते पाटील परिवाराचे नसून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रत्येकानं यामध्ये मोठा सहयोग, मोठं सहकार्य यामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळेच कदाचित 25 वर्ष एखाद्या कृतीला करून, एखाद्या कार्याला करून या ठिकाणी होत आहे. असा रौप्य महोत्सवी सोहळा आपल्या सर्वांच्या मदतीनं, सर्वांच्या उपस्थितीनं आपण साजरा करायला निघालेलो आहोत. उद्या हा सोहळा आपण प्रत्येक जण आपल्या डोळ्यानं बघणार आहात. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की एखादं लग्न ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपण करत असतो तर आपल्याला माहिती आहे की त्याची किती मोठी तयारी आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, आईवडिलांना करावी लागते.
आणि ज्यावेळेस 2500 कुटुंबांना या लग्नाच्या माध्यमातून जेव्हा आपण मदत करत असतो, कोते पाटील परिवार ज्यावेळेस मदत करत असतो, त्यावेळेस किती हातांची गरज या ठिकाणी पडत असते. आणि म्हणून आदरणीय कैलास बापू नेहमी म्हणत असतात की हे फक्त माझ्या एकट्याचं काम नाहीये, तर उपस्थित असणाऱ्या प्रत्येकानं मला ज्यावेळेस आपलं कुटुंब म्हणून मला ज्यावेळेस मदत केली, त्यावेळेस हे 2500 मुला मुलींचं लग्न लावण्याचं मोठं कार्य माझ्या हातून, शिर्डीकरांच्या हातून या ठिकाणी घडलेलं आहे. आणि असा सोहळा या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये होणं हे खरं तर आपल्या शिर्डीकरांचंच नाही, तर पंचक्रोशीतील प्रत्येक साई भक्ताचं हे अवभाग्य आहे की आपल्याला प्रत्येकाला हा सोहळा ह्या ठिकाणी बघायला मिळतो. ह्या सोहळ्यामध्ये आपलं काही ना काही खारीचा वाटा आपल्याला छोटं का होईना हे कार्य आपल्याला ह्या सोहळ्यासाठी करायला मिळतंय, हे खरोखर आपल्या प्रत्येकाचं भाग्य आहे. शिर्डीत असे अनेक सोहळे होतात, अनेक विविध उपक्रम ह्या ठिकाणी होतात. मला असं वाटतं की प्रत्येकाला ध्यानात राहील असं कार्य या सोहळ्याच्या माध्यमातून, ह्या सर्व धर्मीय सामुदायिक लग्न सोहळ्याच्या माध्यमातून ह्या ठिकाणी होते. जसं मी या ठिकाणी म्हटलं की 2500 कुटुंबांना मदत करण्याचं काम या सर्व धर्मीय सामुदायिक सोहळ्याच्या निमित्तानं होतंय. आणि सोहळा म्हटलं की संपूर्ण गावाची मदत त्या ठिकाणी अपेक्षित असते. म्हणून या ठिकाणी तुम्ही बघताय की बोर्डवर लिहिलेलं आहे की साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिर्डी ग्रामस्थ. शिर्डी ग्रामस्थ काय करू शकता हे या 25 वर्षाचा प्रवास ज्यावेळेस आपण बघतो, अनुभवतो, त्यावेळेस कळतो की एखाद्या गावाने एखादा निर्णय केला तर त्याचं काय फलित त्या ठिकाणी मिळतं, त्याचं काय अनुभूती लोकांना होते, हे या सोहळ्याच्या माध्यमातून उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. अनेक मान्यवर ह्या ठिकाणी आजच्या ह्या पूर्वसंध्येला उपस्थित आहेत. सन्माननीय डॉक्टर मधुकरजी देशमुख सर खास करून सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मी आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि पत्रकार बंधू देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही गेल्या 25 वर्षांची साथ या सोहळ्यामध्ये आम्ही बघतोय. अशा प्रत्येक व्यक्तीचं जरी नामोल्लेख या ठिकाणी शक्य नसेल तर आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या मोठ्या मेहनतीनं हे रौप्य महोत्सवी वर्ष आपण या ठिकाणी साजरं करायला निघालेलो आहोत. त्याची पूर्वसंध्या आज या ठिकाणी उगवलेली आहे. उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, विविध क्षेत्रातून आलेल्या मान्यवरांचं मी पुन्हा एकदा या सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करतो. साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा हा रौप्य महोत्सवी सोहळा आपण साजरा करत.